इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे 1 जुलै हा दिवस डॉक्टर डे म्हणून सर्वत्र उत्साहात साजरा केला जातो. दैनंदिन जीवनात मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठी डॉक्टरांकडून सल्ले घेतले जातात. कोरोना काळात तर डॉक्टर देवदूतच ठरले होते. या डॉक्टर दिनानिमित्त वणी येथील प्रसिद्ध डॉक्टर रोहित चोरडिया यांच्याशी Wani News 24चे प्रतिनिधी सागर मुने यांनी खास बातचीत केली. बघूया ही खास बातचीत.
नमस्कार. आज डॉक्टर डे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये डॉक्टरचं महत्त्व खूप आहे आणि अपेक्षा करू की आपल्या आयुष्यात दवाखाना नको, पण कधीतरी डॉक्टरकडे आपल्याला जावंच लागतं. या समाजातील महत्त्वाचा घटक आहे डॉक्टर. आज आपल्यासोबत डॉक्टर रोहित चोरडिया. मी तुमचं Wani News 24मध्ये स्वागत करतोय.
नमस्कार. Thank you, thank you.
तुम्ही आज वणी शहरामध्ये प्रॅक्टिस करता आहात. आपल्या वणी परिसरामध्ये प्रदूषण मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे कोणकोणते आजार उद्भवतात आणि त्याची काळजी कशी घेतली पाहिजे?
जी. पहा, वणी शहरात मी वणी शहरातलाच मुलगा आहो आणि वणी शहरात प्रॅक्टिस करता करता मला एक वर्ष झाले. या हॉस्पिटलला पण एक वर्ष झाले. आणि काही हे मुख्य मुद्दे आहेत जे वणीत मला आढळले माझ्या प्रॅक्टिसच्या दरम्यान. तर एक प्रदूषण एक मोठा इश्यू आहे जे वणी शहरात खूप प्रमाणात आहे, कोल वॉशेसमुळे वगैरे. तर इथं अस्थमा आणि COPD हे खूप प्रमाणात आपल्याला आढळतो. तर आता येत्या जो सीझन आहे, ज्या पावसाळा म्हणतो, त्याच्यात हे अस्थमा आणि COPD हे खूप वाढतो वेदर चेंजेसमुळे. पण साथोसाथ जे प्रदूषण आहे त्याच्यामुळे पण खूप वाढतो. तर ते एका प्रकारची एलर्जी असते, प्रत्येकाला नाही असते, कोणाकोणालाच असते. तर त्याला फक्त एवढंच आहे की बाहेर तुम्ही फिरताना मास्क घालून चालावं बा म्हणून. आणि जे वेदर चेंजेस आहेत, तर थोडी पण सर्दी खोकला झाला तर लगेच तुम्ही डॉक्टराला भेटा आणि समोरचं ट्रीटमेंट करून घ्या.
रोहितजी, तुम्ही जे प्रॅक्टिस करता तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात डायबिटीजचे, शुगरचे, बीपीचे असे पेशंट येतात. तर ब्लड प्रेशर कशामुळे वाढतं आणि हा जो डायबिटीजचा जो प्रकार आहे हे कशामुळे होतं आणि याच्यावर उपाययोजना काय आहे?
जी. बघा, जे आम्ही पुस्तकात वाचतो ते वेगळं आणि जे हकीकतमध्ये पाहतो ते एक विषय वेगळा आहे. तर एका वर्षात मला हे जाणवलं की शुगर आणि बीपी हे प्रत्येक घरामध्ये एकाला बीपी एकाला शुगर ऑन अन ॲव्हरेज भेटतेच आपल्याला. तर ते वाढण्याचा एकच कारण जास्त मला मुख्य वाटतो. आपण बुकात वाचतो ते वेगळं आहे, पण स्ट्रेस हे फॅक्टर खूपच आहेत. आणि कोविडच्या नंतर लोकांनी आपल्या काय म्हणतात त्याला, लोक खूप स्ट्रेसमध्ये गेले त्यामुळे, आणि कोविडमध्ये स्टिरॉइडचा पण खूप यूज झाला आणि त्यामुळे बीपी आणि शुगर हे सगळं खूप वाढून गेलं आहे. पण वाढल्यानंतर जे शुगर आणि बीपीचे जे सिम्पटम असतात तर ते लगभग सेम सामान्य सिम्पटम असतात, जसं चक्कर येणे, वजन कमी होणे, घबराट सुटणे, हे सगळे येतात. पण लोक आपल्या वणीत या क्षेत्रातील स्वतःहून स्वतः गोळी घेऊन घेतात, त्यामुळे ते डिले होते. तर माझं असं मानणं आहे की वणी शहरात शुगर बीपी हे खूपच आहेत, पण त्यांना डायग्नोज करणे हे गरजेचं आहे. ट्रीटमेंट कुठेही कधी कशी घ्यावी, पण माझं एकच एम आहे, या क्षेत्रातील मोठ्या संख्येत जेवढा ज्यांना ज्यांना शुगर आणि बीपी आहे ते डायग्नोज करून देणे. तर त्यासाठी मी एक वर्ष झाला या हॉस्पिटलला प्रत्येक पेशंट माझ्या OPDमध्ये येते, त्यांची आपण शुगर फ्रीमध्ये करून देतो. आणि जवळपास एक आकडा घ्या, 1000 पेशंट जर का पाहिलेले असेल आपण, तर त्याच्यापैकी 30% तरी नवीन लोकांना हे समजलं आहे की मला शुगर आहे बा. हेच आपलं यश आहे असं मला वाटतं.
डॉक्टरजी, शुगर हा जो आजार आहे हा तरुणांना मोठ्या प्रमाणात होऊ शकतो का?
नाही, असं काही नाही, दोघांनाच जास्त होतो. पण काय आहे की तरुणीपेक्षा तरुण यांचं खानपान खूप आडवं तिडवं आहे आपल्याला, म्हणजे खूप वेगळं आहे.
वेगवेगळ्या पद्धतीचे खातात, कुठली काळजी घेत नाही.
बाहेरचं मसालेदार खाणे, बाहेरचं चीज, मेयोनीज, जंक फूड त्याला म्हणतो ना आपण.
जंक, येस येस,
आता तुम्ही कुठं पण जा तर भोजनालयामध्ये कमी भीड असते आणि रेस्टॉरंटमध्ये जास्त असते, कारण की ते मसालेदार पदार्थ तुम्हाला सर्व करतात.
जास्त असते.
तर ते नाही खायचं असं नाही, पण लिमिटमध्ये करायचं असं मला वाटतं.
जेव्हा शुगर वाढते त्यावेळेस नागरिकांनी दर महिन्याला टेस्ट म्हणा, तपासण्या किंवा काळजी कशी घेतली पाहिजे?
काळजी पहिले तर सर्वात मुख्य आणि पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी डायग्नोज करून घेतलं पाहिजे. एक वेळा डायग्नोज झालं तर दर 3 महिन्याला किंवा 6-6 महिन्याला चेक करून घ्यावं. तसं तर मी म्हणतो की 50 वय झालं तर त्याच्यानंतर 6 महिन्यांना एक हेल्थ चेकअप तरी करून घ्यावा बा म्हणून, कारण की आजकालचं वागणं, खानपान हे खूपच वेगळं झालेलं आहे, तर त्यामुळे हे बिमाऱ्या सगळ्या वाढलेल्या आहेत.
वेगवेगळं झालेलं आहे. आपल्यासोबत डॉक्टर रोहित चोरडिया हे उदयोन्मुख डॉक्टर आहेत आणि त्यांनी या आपल्या वणी शहरात सेवा सुरू केलेली आहे. तुम्ही मगाशी बोलताना म्हणाले की आमचं पुस्तकी ज्ञान आणि प्रॅक्टिकली हे थोडंसं वेगवेगळं आहे. आपल्या भारतातली मेडिकल सर्व्हिसेस आणि विदेशातली सर्व्हिस म्हणजे आरोग्य विभाग जो आहे हे कशा पद्धतीचा आहे?
पहा, ते आपण कंपेअर नाही करू शकत, पण आपले जे पॉप्युलेशन आहे खूप जास्त आहे, त्याच्या मागे आपले जे डॉक्टर्स आहेत ते खूप कमी आहे. ते खूप चांगलं आहे आणि आपलं सौभाग्य आहे की आजच्या काळात तरी प्रत्येक छोट्याच्या छोट्या सेंटरमध्ये तरी डॉक्टर्स आपल्याला अवेलेबल आहेत. तर आपल्याला एवढं सगळं काही भेटत आहे तर आपण लगेच डॉक्टरांकडे जावं आणि ट्रीटमेंट करून घ्यावी. नाहीतर लोक इथं फक्त एकच करतात की ताप आला तर एक पॅरासिटामॉल घेऊन घेऊन 2-3 दिवस बघत बसू, त्या दरम्यानच बिमारी वाढून जाते. तसं आहे.
नाही, मला असं विचारायचं आहे की आपल्या भारतातली जी मेडिकल आणि विदेश म्हणजे फॉरेनमधला यातला फरक काय आहे?
फरक म्हणजे पहा, भारतातल्या बिमाऱ्या पण वेगळ्या, भारतातले डॉक्टर पण वेगळे, तिथल्या बिमाऱ्या पण वेगळ्या, तिथले डॉक्टर्स पण वेगळे. आता एक एक्झाम्पल घ्या, आता डेंगी आणि मलेरिया ह्या आपल्या भारतात खूपच आहे. तुम्हाला बाहेरच्या देशात डेंगी, मलेरिया, TB हे आपल्या भारतात खूपच आहे, ते तिथं भेटतच नाही, है ना. आपल्या भारतात खानपान वेगळं आहे. आपल्या भारतात ढाबे असतात, आपण मसालेदार खातो, ते नाही खात. तर हे बिमाऱ्या वेगळ्या, इथल्या डॉक्टर वेगळ्या, इथले ट्रीटमेंट वेगळी असं.
म्हणजे एकंदरीत आपल्या भारतातल्या लोकांनी खानपान जे आहे ते जर व्यवस्थित शाकाहारी म्हणा किंवा नियमावली जर केलं तर आपण सुद्धा शरीराने सुदृढ राहू शकतो.
हां, बिलकुल बिलकुल. जर मग मी असं पण ऐकलं, असं माझे मित्र पण आहे विदेशात, पण तुम्हाला ताप जर आलं तर इथं डॉक्टर भेटतात इझिली.
ओके.
पण तुम्हाला विदेशात जर का फ्रॅक्चर पण झालं तर 6 महिने डोलो घेऊन घ्या आणि चालू द्या हात बांधून. तर हे पण फॅसिलिटी कित्येक लोक आहे जे फक्त भारतात ट्रीटमेंट करण्यासाठी येते, कारण की तिथं 6-6 महिन्याचा, 5-5 महिन्याचा तुम्हाला वेटिंग भेटतो. डायरेक्ट तुम्ही आज ताप आला, उद्या डॉक्टरांना नाही भेटू शकत.
म्हणजे एकंदरीत आपल्या भारतामध्ये आरोग्य विभाग चांगला आहे किंवा प्रत्येक ठिकाणी आपल्याला डॉक्टर उपलब्ध होऊ शकतात, जे विदेशात नाही.
हां जी, डॉक्टर
पण रोहितजी, बरेचसे लोक म्हणतात की विदेशात सगळं चांगलं आहे, भारतात नाही.
ते हाय एंड प्रोसिजर्स खूप चांगले आहेत. मी हे daily in and out daily रुटीनमध्ये जे बिमाऱ्या येतात त्यासाठी तिथं डॉक्टर तेवढे अवेलेबल नाही. म्हणून जे लोक विदेशात पण जातात तर इथनं उलटीची गोळी आणि ॲसिडिटीची गोळी सोबत घेऊन जातात. काहून? कारण की तिथं ओव्हर the counter हे भेटत नाही. आपल्या इथे जसं तुम्हाला आज वाटलं की पोटात जळजळ होत आहे, तुम्ही मेडिकलमध्ये जाल, अरे ॲसिडिटीची गोळी घेऊन ये, ते सगळं तिथं भेटत नाही.
तुम्ही आता ॲसिडिटीबद्दल बोलले. आपल्याकडे किंवा अनेक ठिकाणी सुद्धा ॲसिडिटी ही खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे तरुणांमध्ये पण दिसते, मध्यम वयाच्या व्यक्तीमध्ये आणि वृद्धांमध्ये पण. काय कारण आहे आणि यावर उपाय काय?
कारण म्हणजे फिटनेस.
फिजिकल हेल्थवर कोणाचं लक्ष नाही आणि फिजिकल हेल्थवर लक्ष नाही तर त्यांचं मेंटल स्ट्रेस पण खूप वाढतं. ठीक आहे. आपली घर, गृहस्थी, बिझनेस याच्या स्ट्रेसनं माणूस एवढं परेशान आहेत की ते स्वतःच्या हेल्थवर लक्षच नाही देत. दुसरी मोठी गोष्ट म्हणजे आता मी पहिले पण सांगितलं की बाहेरचं खानपान हे खूपच इम्पॉर्टंट आहे त्याच्यात. आणि तिसरं म्हणजे की जे चला बाहेरचं खाल्लं पण तर आपल्या फिजिकल हेल्थवर लक्ष द्यायला पाहिजे. आता तुम्हाला सकाळी खूप कमी लोक भेटतात, आपल्या वणीची पॉप्युलेशन खूप जास्त आहे, तर सकाळी तुम्हाला मॉर्निंग वॉकला किती लोक भेटतात? खूप कमी लोक भेटतात, है ना. आणि दुसरं एक महत्त्वाचा मुद्दा जे मला आढळला तर जसं बीपी आणि हायपरटेन्शन, उच्च रक्तदाब आणि मधुमेह हे आपल्या याच्यात खूप जास्त आहे. ठीक आहे. तर याच्यात काय होतो किंवा बीपी कंट्रोल नाही आलं, बीपी जास्त शूट झाला, 180 170 पोहोचला, तर लोक काय करतात ना, ॲसिडिटी असेल ना, 2-3 दिवस असंच टाइमपास करून घेतात आणि नंतर येतात, मग आम्ही ECG करायला सांगितलं, त्याच्यात अटॅक येते.
हो.
तर ॲसिडिटीमुळे कोणताही चेस्ट पेन, कोणताही छातीचा दर्द ते असं जाऊ द्यायचं नाही, फक्त ECG करायचं आणि डायग्नोज करून घ्यायचं लवकरात लवकर, कधीही चेस्ट पेन झालं तर.
म्हणजे ॲसिडिटीमुळे चेस्ट पेन होतो आणि त्याच्यामुळे अटॅकवर सुद्धा जाऊ शकतात का?
चेस्ट पेन हा ॲसिडिटी एक सिम्पटम, तर जळकी येणे पोटात आणि छातीत दाटून येणे, आणि तुम्ही अटॅक आला तरी सेम होते, छातीत दाटून येणे, सुरुवात सेमच असते.
दाखवले.
पण यामुळे काय, ओव्हर the counter drugs भेटल्यामुळे लोक ॲसिडिटीच्या गोळ्या खाऊन घेतात, 3 दिवस टाइमपास होऊन जाते, वेळ चालला जाते, मग हातात काही बसत. आम्ही पण डॉक्टर माणूसच आहे, काही देव नाही असं आहे.
अतिशय उत्तम रोहित चोरडिया यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आज मोठ्या प्रमाणात खानपानमुळे आणि शरीर प्रकृतीकडे लक्ष न दिल्यामुळे, व्यायाम न केल्यामुळे मोठ्या प्रमाणात ॲसिडिटीचा त्रास सगळ्यांना होतो आहे. डॉक्टर रोहित यांनी आता सांगितलं आहे की आपण एखादी गोळी घेऊन त्याकडे दुर्लक्ष करतो, ते न करता आपण ॲसिडिटी झाल्यानंतर डॉक्टरांकडे दाखवावं, अन्यथा तुम्हाला अटॅक सारखा आजार येऊ शकतो किंवा या जगातून आपल्याला बाहेर जावं लागतं. म्हणून सर्वांनी आपली काळजी घेत असताना डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. डॉक्टर रोहितजी, मी तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा देतो आणि अतिशय उत्तम तुम्ही आमच्या रसिक प्रेक्षकांना या ठिकाणी आपला सल्ला दिला आणि नक्कीच तुमच्या या सल्ल्याने रसिक काय म्हणतात बा, या डॉक्टर डेच्या निमित्त तुम्ही आमच्याशी संवाद साधला आणि नक्कीच सगळे प्रेक्षक तुमच्या या सल्ल्यांचा मार्गदर्शनाचा फायदा उचलते अशी मी आशा बाळगतोय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
कॅमेरामन आकाशसह सागर मुने, Wani News 24.